अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दहा एप्रिलला आहे स्वामी जयंती आणि त्या दिवशी आपल्याला स्वामी जयंती साजरी करायची आहे. प्रत्येक केंद्रामध्ये स्वामी जयंतीच्या दिवशी मांदियाळी केली जाते. म्हणजे आपण घरून डबा न्यायचा आणि तिथं गोपाळकाला म्हणजे एकत्र पूर्ण डबे एकत्र केले जातात, महाराजांना नैवेद्य दाखवला जातो आणि मग तोच नंतर आपल्याला प्रसाद म्हणून दिला जातो. तर तुम्हाला जवळपास कुठे केंद्र असेल तर तुम्हीसुद्धा नक्की तुम्हाला यथाशक्ती तुम्हाला जसं होईल भाजी न्या, पोळी न्या, जसं होईल तसं तिथे साडेदहाच्या आरतीच्या अगोदर तुम्ही नेऊन द्यायचं, कारण साडेदहाच्या आरतीला नैवेद्य आरती होती तेव्हा तो नैवेद्य दाखवला जातो आणि मग नंतर आपल्याला तो प्रसाद म्हणून दिला जातो. एक म्हणजे याने काय होईल की तुम्हाला महाराजां तुमच्या हातचं महाराजांना महाराज खातील पण आणि तुम्हालासुद्धा त्याचं काहीतरी पुण्य मिळेल. तर आपण आता ह्या मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की पुण्य स्वामी सॉरी स्वामी जयंतीला आपल्याला काय सेवा करायची किंवा कोणी एकवीस दिवसाची स्वामी चरित्र सारामृत सुरुवात केली, कोणी आता अकरा दिवसाची करणार आहे. तर मी अकरा दिवसाची करणार आहे, कारण मधात मला जेव्हा एकवीस दिवसाची सुरू करायची तेव्हा प्रॉब्लेम आला होता, तर मग मी एकवीस दिवसाची नाही करणार, आता अकरा दिवसाची म्हणजे एकतीस तारखेपासून मी सुरू करणार आहे, जेणेकरून आता मला काही अडीअडचण नाही येणार आणि माझी जी सेवा आहे अकरा दिवसाची ती दहा तारखेपर्यंत होऊन पण जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की बऱ्याच सेवेकऱ्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण मधात आमोशा आलेली आहे, तर मग आमोशाचं करता येणार आहे का, आमोशाचं करता येईल का किंवा कसं करायचं पारायण त्याची आपण माहिती बघणार आहोत. तर बघा, बऱ्याचशा स्वामी भक्तांना आता गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं किंवा त्याचे काय नियम आहेत ते सगळ्यांना माहिती आहे. तर फक्त आमोशा आली म्हणून बऱ्याच जणांना असं मनात वाटतं की करू का नको, करू का नको. तर बघा, तुम्हाला आपण आमोशाला काय होतं की गुरुचरित्राचं पारायण आपण सुरू केलेलं आहे आणि मधात आमोशा आली ती चालते, फक्त सुरुवात सांगता आणि सुरुवात ही आमोशाला येऊ नये. तुम्हाला सुरुवात करायची आहे, तुम्ही आमोशा दिवशी सुरू करू शकत नाही किंवा तुमची जी गुरुचरित्राचं जे पारायण आहे त्याची सांगता समजा सातवा दिवस शेवटचा दिवस आमोशाच्या दिवशी येतोय आणि तुम्हाला सांगता करायची तुम्ही करू शकत नाही. मधात पारायण सुरू करताना मधात जर आली आमोशा तर मग काही हरकत नाही. तर तुम्हाला जर करायचं आहे तर तुम्ही बिनधास्त करू शकता. बऱ्याच जणांना असं वाटतं की स्वामी जयंतीच्या दिवशी माझ्या पारायणाची सांगता यावा, तर तुम्ही बसू शकता पारायणाला. त्याच्यानंतर तुम्हाला गुरुवारी मग गुरुवारी का काय सुरू करावे लागेल, नंतर मग बरोबर दहा तारखेला तुमची ती पारायणाची सांगता येते. पण तुम्हाला जर वाटत असेल आमोशा येऊ नये माझ्या पारायणामध्ये तर तुम्ही मग अगोदर पण तुम्ही पारायण करू शकता. असं नाही की तुम्ही स्वामी जयंतीलाच सुरू करा, कारण सप्ताह सप्ताह पण येणार आहे. पण बऱ्याच जणांना असं वाटतं की नाही, मी स्वामी जयंतीनिमित्त पण पारायण करणार आहे किंवा कोणी मधात पण असं पारायण करतं, तर तुम्ही पण नक्की अगोदर पण करून घेऊ शकता. आता उद्या शनिवार आहे, उद्या पण तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. नेहमीप्रमाणे आपण जसं पारायणाला शनिवारीच सुरुवात करतो आणि शुक्रवारी त्याची सांगता करतो, तसं नेहमीप्रमाणे तुम्ही उद्या शनिवार आहे, काही आडी अडचण जर नसेल तर तुम्ही उद्या स्वामी जयंतीनिमित्त बिनधास्त पारायण करू शकता. उद्या पारायण सुरुवात करायची, नंतर शुक्रवारी त्यांची सांगता येते. अलगद तुमची सेवा होऊन जाते न अमावस्या हे येता. आणि करायचं जर असेल तर तुम्ही दहा तारखेला तुम्हाला वाटत असेल की सांगता माझी स्वामी जयंतीच्या वेळेसच यावी, तर तुम्ही ते पण तुम्ही पारायण करू शकता, कारण मधात पौर्णिमा अमावस्या मधात येते. कारण दहा तारखेला स्वामी जयंती आणि त्याच्या आदल्या दिवशी पाडवा आणि त्याच्या आदल्या दिवशी अमावस्या लागणार आहे, म्हणजे हे दोन दिवस अमावस्या आहे, कारण पाडवा हा अमावस्यालाच येतो. तर तुम्ही बिनधास्त पारायण सुरू करू शकता, काहीच आडी अडचण तुम्हाला नाही येणार. तर हीच माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायची होती. तर पारायण कसं करायचं, काय त्याच्या नियमाटी खाण्यापिण्याच्या, ते तर सगळं तुम्हाला माहिती आहे. नसेल माहिती तर आपल्या चॅनलवर त्याचे व्हिडिओ पण आहेत, तर त्याची लिंक मी तुम्हाला जमलंच तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर ते पण बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.